नमस्कार मित्रांनो, उद्या पुन्हा एकदा आपला भव्य दिव्य असा आपले किशोर अनंत पाटील तात्या आपले आज आपल्यामध्ये नाही, पण त्यांच्या आठवणीनुसार आपला प्रत्येक महिन्यामध्ये एक ते दोन मैदान आपल्या या बोनिवलीच्या मैदानामध्ये पाहायला मिळतात. उद्या पण असा चांगला असा नियोजन आपल्याला पाहायला मिळेल. महिन्याच्या शेवटचे अठ्ठावीस तारखेला हा मैदान होतोय आणि प्रेक्षकांनी यावा, कारण भरपूर जणांची एक चर्चा झाली होती की मैदान उद्याचा होणार नाही, कारण आपले बैलगाडा संघटनेचे उपाध्यक्ष पप्पू शेठ पाटील यांचा चुलत भाऊ वाढलाय, त्याच्यामुळे हा मैदान रद्द करण्यात आलेला आहे अशी चर्चा होती. पण तसं काही नाही, उद्याचं मैदान होणार आहे आणि उद्याच्या मैदानाचा कसा आढावा असेल तो आपण आयोजक आल्यानंतर त्यांना विचारूया. पण एक विनंती असेल, आपल्या उद्या जी मैदानामध्ये प्रेक्षक येणार आहेत ते नक्कीच एक विनंती असेल तुम्हाला की पाठीमध्ये नका येऊ, कुठेतरी आपल्या मुंबई बैलगाडा संघटनेचा एक तुम्हाला आव्हान असेल आणि आपल्या या बैलगाडा शर्यतींचा कुठेतरी नाव खराब होतं मुंबईच्या. आता घाटावरून भरपूर सारी गाडा मालक येतात इथं गाड्या खेळण्यासाठी, पण बैलांना त्रास होतो, बैलांच्या डगरी मारल्या जातात. आताच दोन दिवसापूर्वी एक मैदान झाला खासदार केसरी, भरपूर साऱ्या बैलांना दुखापत झाली, तिथं बैलांची डगर फेक झाली. तर तसं न करताना तुम्ही स्वतःच्या बैलांचे फॅन आहेत, तुम्ही स्वतः एक काळजी घ्या ना आणि तुम्ही त्यांच्यासाठी काहीतरी करून दाखवा ना, प्रेक्षक साईडला हटवा. प्रेक्षकांना बस हीच विनंती असेल. आणि उद्याचा मैदान कशा प्रकारे होतं तो आपण बघूया. चला दादा नमस्कार.
दादा नमस्कार.
उद्या पुन्हा एकदा आपल्या आपले किशोर आनंद पाटील यांच्या स्मरणार्थ पुन्हा एकदा अठ्ठावीस तारखेला मैदान घेतात तुम्ही. उद्याच्या मैदानाचं नियोजन कशा प्रकारे असेल?
आता आमचे जवळजवळ दोन मैदान झालेले आहेत, तर प्रत्येक मैदानाला आमचं नियोजन व्यवस्थित होतं आणि तसंच मैदानाचं नियोजन उद्याही असणार आहे. फक्त आम्हाला एकच पप्पूसेठ पाटील हे उद्याच्या मैदानाला नसणार आहेत, कारण थोडंसं दुःखद घटना आहे, त्याच्यामुळे ते नसणार आहे. पण बैलगाडा मालकांनी आम्हाला प्रत्येक मैदानाला सहकार्य केलेलं आहे, तसंच मोलाचं सहकार्य उद्या देतील याची आम्ही अपेक्षा ठेवतो.
उद्या शासनाच्या परवानगीनुसार मैदान असणार आहे?
हो, पूर्ण शासनाच्या परवानगीने मैदान असणार
आणि लाईव्ह कुठल्या चॅनलवर असणार आहे?
आहे. जी टी सी वाले लाईव्ह वाले असणार आहे.
आणि मैदानामध्ये स्क्रीन पण असणार आहे?
हो, स्क्रीन वगैरे ते सगळं असणार आहे.
आणि कॅमेरे किती असणार आहेत?
तीन कॅमेरे असतात कंपल्सरी. जे मैदानाला आमचे प्रोसिजर असते ते सगळं असणार आहे, त्याच्यात कुठल्याही गोष्टीची कमीपणा नसणार आहे.
ते सर्व असणार आहेत.
शक्यतो बैलगाडा मालकांनी आम्हाला सहकार्य करावं ही सगळ्यांची अपेक्षा असणार आहे आणि सर्वांनी उपस्थित राहून मैदानाची शोभा वाढवावी.
बरोबर बरोबर आहे. आणि आपले झेंडा पंच, सुट्टी पंच जे नेहमी असतात ते समालोचक
जे नेहमी असतात तेच राहणार आहेत, त्याच्यात काय समालोचक पण आपले नेहमीच असतात, तेच राहणार.
तेच असणार आहेत. गाडा मालकांना येण्यासाठी काय आव्हान असेल म्हणजे इथे उद्या भरपूर प्रमाणात म्हणजे गाडा गाडा मालकांनी यावं, नोंदणी किती प्रमाणात असेल तुमची?
जी नोंदणी प्रत्येक वेळेला आमची असते तेवढीच नोंदणी असणार आहे आणि जेवढ्या लवकरात लवकर मैदान संपन्न होईल तेवढं आम्ही बघणार आहे. कारण प्रत्येक वेळेला आमचे दीडशे गाड्यांची नोंद असते आणि त्याच्यावरती आम्ही घेत नाही आणि त्याच्यावरती घेणारही नाही. कारण प्रत्येकाला एक अपेक्षा असते का माझी गाडी व्हावी मैदानात पूर्ण, त्याच हिशोबात आम्ही करणार आहे.
आणि भरपूर सारे गाडा मालकांचे मोठे मोठे बॅनर पण भरलेत उद्याच्या या पाठीसाठी. कुठेतरी या पाठीची एक खासियत आहे की या पाठीला येण्याची उत्सुकता असते गाडा मालकांमध्ये. काय बोलाल त्यांच्यासाठी?
गाडा मालकांची एकच इच्छा असते का बोनवली मैदानाची तारीख कधी डिक्लेअर होते आणि खास करून सगळ्यात मोठे जे गाडा मालक आहेत त्यांचं तात्यांवर खूप प्रेम आणि त्या तात्यांच्या मैदानाची नेहमीच वाट बघत असतात. आणि जसं तात्यांच्या मैदानाची तारीख डिक्लेअर होते त्यावेळेला प्रत्येकजण आपापलं बॅनर सोडत असतो आणि त्या बॅनर सोडल्याच्या नंतर प्रत्येकाची शरद कशी जमते याचा प्रयत्न करत असतो. शरद जमल्याच्या नंतर तात्यांच्या मैदानामध्ये ती पूर्ण कशी होईल याचीही प्रत्येक गाडा मालक वाट बघत असतो आणि प्रत्येकजण येऊन आपली गाडी कशी पूर्ण करेल आणि कुठल्याही मैदाना मैदानामध्ये गालबोट न लागता ते कसं पूर्ण करता येईल याची गाडा मालकांनी विशेष नोंद घ्यावी.
आणि गाडा मालकांनी विशेषतः नोंद करावी. बरोबर आहे. आणि जसं मागं आपण पप्पू शेठ पाटील यांच्या भरपूर साऱ्या मुलाखती या मैदानाच्या घेतल्यात. बिंजोर दहा छोट्या गाड्या आणि एक म- बिंजोर सोडली जा- जाणार आहे, तसंच असणार आहे का नियम?
तसंच नियोजन असणार आहे सगळं.
बरोबर आहे. धन्यवाद. आणि उद्याचा मैदान पण तुम्हाला यशस्वीरिती पार व्हावं अशी माझ्या चॅनलकडून नेहमी
आणि सगळ्यांना आमच्याकडनं उद्याच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांनी सुखरूप यावं, व्यवस्थित यावं आणि मैदानाची शोभा वाढवावी हीच आमच्याकडनं.
चालेल, धन्यवाद.